नमस्ते, मी रमेश मुकादम. आज 26 जानेवारी आणि भारत प्रजासत्ताक झाले त्याला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्तानं मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. 26 जानेवारी 1950 रोजी भारत सरकारनं एक लिखित राजघटना आणि त्या लिखित राजघटनेप्रमाणे कारभार चालणार असं जाहीर करून बहुजन समाजाचा मुक्तीचा मार्ग मोकळा केला. भारत असंख्य गणराज्यामध्ये विखुरलेला होता आणि ब्रिटिशांची दडपशाही आणि ब्रिटिशांनी चालवलेले अत्याचार आणि ब्रिटिशांनी जे सरंजाम होते, सावकार होते, संस्थानिक होते, त्यांना संपूर्ण अधिकार बहाल करून त्यांच्यामार्फत जनतेचं शोषण करण्याचा प्रकार चालू केला होता. पण 1935 नंतर भारतामध्ये ज्या काही राजकीय आणि सामाजिक चळवळी चालू झाल्या त्या आशयानं ब्रिटिश सरकारला काही 1935 रोजी कायदे करावे लागले आणि महिलांचं संरक्षण, बालविवाह, अरिष्ट चालीरीती याच्यावर बंधन आणणारे कायदे ब्रिटिश सरकारनं त्यावेळेला आणले आणि ते कायदे अस्तित्वात असताना देखील येथील बहुजन समाजावर अन्याय अत्याचार होत होता. आणि मग 1947 रोजी भारताला ब्रिटिशांनी स्वातंत्र्य दिलं आणि साधारण 3 वर्ष प्रथम कायदा मंत्री बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला एक राजघटना दिली आणि ती राजघटना 26 जानेवारी 1950 रोजीपासून भारतामध्ये अंमलात येत आहे आणि त्यानुसार भारताचा कारभार चालत आहे. आणि या राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता हा फ्रेंच राजक्रांतीनं दिलेला जो मंत्र आहे त्या मंत्राची या ठिकाणी अंमलबजावणी करावी अशी भूमिका घेऊन ही राजघटना अस्तित्वात आली. आणि राजघटना अस्तित्वात येऊन 75 वर्ष होऊन देखील बहुजन समाजाला त्याचा लाभ मिळालेला आहे का? येथील गरीब जनता त्याचा लाभ घेते आहे का? आचार विचार स्वातंत्र्य आहे त्याचा पुरेपूर लाभ या ठिकाणी मिळतो का? किंवा राजघटनेप्रमाणे चाललेला कारभार आणि त्या दुसरं येथील जनतेला न्याय मिळतो का? या जनतेची आर्थिक उन्नतीसाठी सरकार योग्य त्या प्रमाणात प्रयत्न करतो का, असा जर प्रश्न निर्माण झाला तर यामध्ये शंका उपस्थित होत्या. प्रारंभिक काँग्रेसनं 1950 ते 1980 पर्यंत पंचवार्षिक योजना राबवून भारत सरकारची म्हणजे भारत देशाची एक घटना एक व्यवस्थित पद्धतशीर मांडणी केली आणि त्या दृष्टीनं विविध कायदे आणि सामाजिक समता आणि बंधुता राबवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला. परंतु तथाकथित उच्चवर्गीय लोकांना, येथील जनतेला खरोखर स्वातंत्र्य देण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रस होता असं दिसून येत नाही. प्रजासत्ताक भारतामध्ये प्रशासनीय व्यवस्था आणि संसद आणि राज्य विधानमंडळ या ठिकाणी वेगवेगळ्या विभागामध्ये ताकद, शक्ती विखरलेल्या आहे आणि त्या पद्धतीनं जनतेला त्या त्या सरकारने न्याय देण्याचं अपेक्षित आहे. आणि ज्यावेळेला राज्यघटनेप्रमाणे कारभार चालतो त्यावेळेला येथील जनतेला त्याचा फायदा होतो आणि जनता आपला विकास करतो. परंतु 75 वर्षामध्ये आर्थिक विषमता जोपासण्याचं काम येथील प्रत्येक शासक करती जमातीने केलेला आहे आणि सर्वसामान्याला स्वातंत्र्याची फळं मिळणं दुरुपास्त होऊन बसलेली आहे. आज जो सर्वोच्च न्यायालय आहे किंवा सर्वोच्च संसद आहे किंवा त्या त्या भागातील जे प्रशासन आहे ज्या पद्धतीने काम करत आहे त्या पद्धतीनं यातील खालच्या वर्गाला, घटकाला त्याचा लाभ मिळत नाही. भारत प्रजासत्ताक आहे म्हणजे या ठिकाणी प्रजा, जनता, या ठिकाणी नागरिक हा राजा आहे. परंतु या ठिकाणी परिस्थिती वेगळी असल्याची दिसून येत आहे. अजून नेते मंडळी, आमदार, खासदार, मंत्री यांचा प्रभाव येथील जनतेवर आहे, येथील अधिकार वर्गावर आहे आणि त्यामुळं जनतेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचे फळ चाखण्यास मिळत नाही. गेले अनेक वर्ष या ठिकाणी भांडवलदार लोकांचंच वर्चस्व या देशावर आहे आणि ज्याप्रमाणे सरंजामदार लोक वागत होती तशाच प्रकारे या ठिकाणी भांडवलदार हे वागत आहेत आणि सरकार त्या पद्धतीनं त्यांना मदत करत आहे. आणि जे आमदार, खासदार, मंत्री निवडून जातात ते आपल्याच कुटुंबाचा विकास करतात असं दिसून आलेलं आहे. त्यामुळे जनता इथली नाडलेली आहे, पिडलेली आहे.
आणि याबद्दल जनतेने देखील आता आवाज उठवण्याची गरज आहे. आपण बघतो आहे की न्यायपालिका आहे, जो सुप्रीम कोर्ट आहे, त्यामध्ये बरेच खटले प्रलंबित आहेत आणि राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांनी या संदर्भात योग्य ते निर्देश देऊन देखील अजून खटल्यांचं प्रमाण कमी होत नाही किंवा त्या पद्धत त्यापर्यंत कारवाई होत नाही. तसंच प्रशासनामध्ये गतिशील प्रशासन असावं, नेमून दिलेल्या ज्या काही सरकारी योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावं अशा काही अपेक्षा आहेत, तसंही देखील दिसून येत नाही. सामाजिक विषमतेबरोबर आर्थिक विषमतेची दरी निर्माण झालेली आहे. गरीब गरीब होत चाललेला आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे. आणि या देशाची राजघटना ज्यांनी सांभाळावं अशी राजकर्ते या ठिकाणी निष्क्रिय झाल्याचे दिसून आलेलं आहे. राजघटना देशाला देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं वक्तव्य केलं होतं की ही राजघटना मी देतो, संसदेपुढे सादर करतो, जनतेला देतो, की ही राजघटना राबवणारे जे राजकर्ते जर चांगले असले, सक्षम असले तरच या लोकशाहीला अर्थ राहणार आहे किंवा राजघटनेला अर्थ राहणार आहे. आणि त्यांचं विधान आता खरं होत पाहत आहे. गेल्या 10 वर्षापासून ज्या पद्धतीनं कारभार चाललेला आहे, राजघटनेचा कुठेतरी राजघटनेला मोडण्याचा प्रयत्न सर्रास चाललेला आहे. जे जे प्रशासकीय यंत्रणा आहे, मग निवडणूक आयोग असो या निवडणूक आयोग असो, देशातील स्वायत्त संस्था ED, CD, CBI असो, यांनी या देशातील विरोधी पक्षांना टार्गेट करून त्यांचं हनन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुप्रीम कोर्टामध्ये ज्या काही निकाल आहे ती राज्यघटना विघटन केल्याबाबत किंवा राज्यघटनेचा द्रोह केल्याबद्दल, राज्यघटनेमध्ये जे काही तत्व आहेत त्या ते तोडल्याबद्दल असलेले अनेक खटले बेंच पड शिल्लक आहेत आणि त्यामुळं अनधिकृत गोष्टी घडत आहेत, लोकांना याचा फायदा मिळत नाही. या दृष्टीनं 1945 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि 3 वर्षामध्ये जी काही राजघटना तयार केली आणि त्या राजघटनेप्रमाणे आज कारभार होणं गरजेचं आहे, परंतु त्याप्रमाणे कारभार होत नाही. संपूर्ण भांडवलशाही लोकशाही या ठिकाणी राबवली जात आहे. त्यामुळे लोकांनी आता या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे.
ज्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं आणि तेथील लोकांनी मग त्या विरोधात आवाज उठवला, आज देशाची स्थिती त्या पद्धतीने जाणार नाही याची दक्षता राज्यकर्त्यांनी घेणं गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही ध्येय धोरणं दिलेले आहेत, राज्यघटनेची कलमं टाकलेली आहे, त्या पद्धतीने त्या त्या वित्तीय संस्था असतील, त्या त्या स्वायत्त संस्था असतील, ते ते घटक असतील, त्यांनी आपापली जबाबदारी पार पाडणं आज गरजेचं येऊन ठेपलेलं आहे. न्यायपालिकांनी आपलं न्यायदान देण्याचं काम करावं, संसदेने आपले कायदे करण्याचं काम करावं, मंत्र्यांनी आपल्याला दिलेल्या आखीव रेखीव पद्धतीनं काम करणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य नागरिकाला त्याचा लाभ देण्यात यावा आणि या देशातील आर्थिक आणि सामाजिक व्यवस्था विषमता दूर करण्याच्या दृष्टीनं या राजकर्त्यांना काहीतरी प्रेरणा द्यावी अशी अपेक्षा या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी जनतेला आवाहन करतो. तसेच सरकारच्या बसलेल्या प्रत्येक घटकाला, मंत्र्यांना, ज्या ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं प्रशासकीय काम चोख करावं, जनतेला न्याय द्यावा आणि जनतेचे प्रश्न तात्काळ निकाली कसे होतील हे बघावं. असो, स्वातंत्र्य स्वातंत्र्य असतं. भारताच्या स्वातंत्र्याला, भारताच्या लोकशाहीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि जनतेला ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने 400 पार अशी जी काही भूमिका घेतली आणि घटना बदलण्याचं काही संकेत येथील मागासवर्गीय वर्गाला, येथील अल्पसंख्याक, दलित आणि इतर OBC यांना त्याची जाण झाली, देशातील जाणत्या लोकांना जाण झाली आणि त्यांनी हंग असेंब्ली या ठिकाणी भारतावर आणली आणि लोकशाही टिकून ठेवलेली आहे. आणि ही लोकशाही यापुढे टिकून ठेवण्यात यावी आणि जनतेला सुजलाम सुफलाम होता यावं या दृष्टीने राज्यकर्त्यांनी प्रयत्न करावे अशी या 75व्या वर्षी अपेक्षा व्यक्त करतो आणि समस्त जनतेने या प्रजासत्ताक दिनाचा आनंद व्यक्त करावा आणि मोठ्या संख्येने साजरा करावा हेच अपेक्षा. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.